नमस्कार, मी रीना ठाकूर. kokanshahiच्या दिवसभराच्या बातम्या या विशेष बुलेटिनमध्ये आपणा सर्वांचं स्वागत करते. चला तर मग जाणून घेऊया sindhudurg जिल्हासहित संपूर्ण कोकण आणि अखंड महाराष्ट्रात नेमकं काय काय घडलं. आमदार नितेश राणे यांच्या उपस्थितीत सकाळी नांदगाव तिठा येथे देवगड kankavli vaibhavwadi या मतदारसंघातून पहिल्या टप्प्यात दोनशे त्र्याऐंशी रामभक्त अयोध्येकडे रवाना झाले. भारतीय जनता पार्टीच्या वतीने याचे नियोजन करण्यात आले. आमदार नितेश राणे यांनी रामभक्तांची नांदगाव येथे भेट घेऊन प्रवासाला शुभेच्छा दिल्या. मुंबई गोवा महामार्गावर कुडाळ हुमरमळा येथे आज सकाळी आठच्या सुमारास भीषण अपघात झाला. महामार्गाच्या बाजूने सकाळी मॉर्निंग वॉकसाठी जाणाऱ्या पादचाऱ्याला मुंबईहून गोव्याकडे जाणाऱ्या चारचाकी भरधाव कारने धडक दिली. या भीषण अपघातात पादचाऱ्याचा जागीच मृत्यू झालाय. कालिदास जंजने असं मृत पडलेल्या व्यक्तीचं नाव आहे. हुमरमळा येथे अवैध गोवा बनावटीच्या तीन लाख अठ्ठ्याऐंशी हजार आठशे रुपयांच्या दारूसह चार लाख पन्नास हजारांची हुंडाई आयटेक कार असा एकूण आठ लाख ऐंशी हजार आठशे रुपयांचा मुद्देमाल एलसीबीच्या पथकाने आज मध्यरात्री बारा वाजून पाच मिनिटांनी पकडला. या गुन्ह्यात एका युवकाला अटक देखील करण्यात आली. गेल्या काही दिवसांपासून मनसेत सुरू असलेल्या राजीनामा सत्रानंतर एक बडा नेता पक्षातून बाहेर गेलाय. पक्षाच्या सरचिटणीस पदाचा व प्राथमिक सदस्यत्वाचा राजीनामा देत असल्याचं पत्र मनसे नेते माजी आमदार परशुराम उपरकर यांनी मनसे प्रमुख राज ठाकरे यांना दिलंय. आमदार नितेश राणे यांच्या सातत्यपूर्ण मागणी आणि प्रयत्नातून sindhudurg जिल्हा नियोजन समितीकडून पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांनी kankavli उपजिल्हा रुग्णालयाला सी आर मशीन मंजूर केले. आज या सी आर मशीनचे आमदार नितेश राणे यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष अबिद नाईक यांच्या हस्ते फीत कापून तर भाजप जिल्हा उपाध्यक्ष संदेश उर्फ गोट्या सावंत यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून लोकार्पण करण्यात आलं. याबरोबरच kokanshahiच्या दिवसभराच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय, पण तुम्ही मात्र दिवसभराचे अपडेट्स आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला विसरू नका.